पोलिसांकडून गांजा शेतीवर मोठी कारवाई, तब्बल चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा गांजा जप्त. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामधील थाळनेर पोलिसांकडून मोठी कामगिरी करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर बबळाज गावच्या शिवारात डोंगरालगत प्रतिबंधित परिसरात गांजा वनस्पतीची लागवड करण्यात आली होती. सदर छापा टाकला असता चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा नऊशे बहात्तर किलो वजनाचा गांजाची झाडं पंचासमक्ष जप्त करण्यात आली आहेत. सदर कारवाईत सहा आरोपींवर गुन्हा दाखल करत दोन आरोपींना जेरबंद करण्यात थाळनेर पोलिसांना यश आलं आहे. आरोपी विरोधात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी ए पी I Shatrughan Patil. दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बबडासगाव शिवारातील सोजापाडाचे मागे डोंगरालगत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही तात्पर्य अधिकारी श्री कुमार साहेब, नायब तहसीलदार शिरपूर, दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो. सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या का खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली. सदर लागवड गांजाची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पळू लागले. त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं. त्यात गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंग भावसिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग थायऱ्या पावरा, डुबाळे ज्ञानसिंग पावरा, कालूसिंग सुखलाल पावरा, प्रवीणसिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पळून द्यायला यशस्वी डोंगरा भागात. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिक टीम देखील पाचारण करण्यात आली होती. त्यानंतर आम्ही छापा कारवाईनंतर पोलीस स्टेशनला सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील ताब्यात घेतलेले दोन आरोपी गेंदाराम पावरा व रूपसिंग पावरा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे सर यांना माहिती देण्यात आली होती. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे व पोलीस तपास आम्ही स्वतः करीत आहोत.